जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आपण पाहणार आहोत 13 जानेवारी 2019चे आळेफाटा येथील जुना कांदा व नवीन कांद्याचे बाजारभाव पाहूया सविस्तरपणे. आळेफाटा नवीन कांदा आहे, बाजारभाव आहेत कमीत कमी 100 रुपये, जास्तीत जास्त 900 रुपये व सरासरी 500 रुपये. आवक आहे 11,500 पिशव्यांची. जुना कांद्याचे बाजारभाव पाहूयात. बाजारभाव आहेत कमीत कमी 100 रुपये, जास्तीत जास्त 500 रुपये व सरासरी 300 रुपये. आवक आहे 673 क्विंटलची. तरी दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती पाहण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.